नमस्कार मी सर्डेवाडीचा सरपंच सीताराम जानकर आणि सर्व ग्रामस्थ सरडेवाडी आम्हाला सरडेवाडी गावासाठी दत्तात्रेय मामा बर्णे यांच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे त्यामध्ये सर्वप्रथम असेल तर आमचं सरडेवाडी ग्रामपंचायत कार्यालय हे बऱ्याच दिवसापासून आमच्या सरडेवाडीला ग्रामपंचायत कार्यालय उपलब्ध नव्हतं ते मामाने उपलब्ध करून दिलं त्याचनंतर जलजीवन जल जीवन पाणी पुरवठा जी योजना जी आहे ते जलजीवन मिशन त्या अंतर्गत पाणी सोय करून दिलेली आहे त्याच्यानंतर आमचं ते महादेव मंदिर होतं हायवेच्या कडेला बऱ्याच दिवसापासून हायवे नंतर खराब झालं होतं ते महादेव मंदिराचं एक सुशोभीकरण तसंच जमदाडे वस्ती ते मारुती मंदिर सुशोभीकरण करून दिलं भगत वस्ती जाधव भगत वस्तीची शाळा आहे त्या शाळेचं दुरुस्ती करून मामाच्या माध्यमातून करून आमचे सरडेवाडी म्हणजे पुणे सोलापूर हायवे सरडेवाडी गलानवाडी वडापुरी ते वरपुटे असा एक मोठा डांबरीकरण रस्ता एक मंजूर करून दिला त्याचंही एक काम पूर्ण झालेलं आहे सरडेवाडी साठी चार अंगणवाड्या मंजूर केलेल्या आहेत गायकोड वस्ती येथील एक अंगणवाडी पूर्ण झालेली आहे आणि टोबरी वस्ती असेल सरडेवाडी गावठाण असेल आणि कोरेघर वस्ती अशा तीन